नमस्कार मंडळी, मी किशोरी, किशोरीज किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. पाऊस आणि कांदा भजी हे समीकरण सगळ्यांनाच माहिती आहे आणि पाऊस पडायला लागल्यानंतर प्रत्येकांनाच गरम गरम कांदा भजी खाण्याची इच्छा होते. तर त्याचप्रकारे पाऊस पडल्यानंतर मला काकडीच्या थालीपीठांची फार आठवण येते आणि काकड्यासुद्धा बाजारामध्ये खूप आलेल्या असतात. पाऊस पडायला लागला म्हणजे मला काकडीच्या गरम गरम थालीपीठांची फार आठवण येत असते. तर आज मस्त असे मी kakdiche thalipith तयार केलेले आहेत. बाहेर पाऊस पडत असतो आणि त्यामध्येच मातीचा पण खूप सुगंध येत असतो. त्याचप्रमाणे घरभर पसरलेला काकडीच्या थालीपीठांचा घमघमाट, तर खूप मस्त असं हे कॉम्बिनेशन असते. तर मी आज kakdiche thalipith तयार करून घेत आहे. तर त्यासाठी इथे मी 2 काकड्या घेतलेल्या आहेत. तर त्या काकडीचे दोन्ही बाजूंचे टोकं मी काढून घेत आहे आणि ह्या काकड्या ज्या आहेत त्या कोवळ्या आहेत, तर त्यामुळे ह्याची सालसुद्धा मी काढणार नाही आहे. तर सालीसहितच मी हे इथे किसून घेत आहे आणि अगदी जाड किसणीने मी हे दोन्ही काकड्या ज्या आहेत त्या किसून घेत आहे. तर खूप छान असं हे कॉम्बिनेशन मला वाटते. पावसामध्ये मला हे kakdiche thalipith जे आहेत ते खायला खरंच खूप मजा येते आणि माझ्या मिस्टरांना पण फार आवडतात हे kakdiche thalipith. तर आज आमच्याकडे भरपूर पाऊस पडत होता बाहेर, तर त्यामुळे माझी इच्छा झाली आज गरम गरम kakdiche thalipith तयार करण्याची. तर इथे मी किसणीने हे दोन्ही काकड्या ज्या आहेत त्या छान किसून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये आता मी बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घालून घेतल्या. तर 3 ते 4 हिरव्या मिरच्या मी चिरून घेतलेल्या होत्या आणि भरपूर हिरवीगार कोथिंबीर चिरून घेतलेली होती. तर हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर घातलेली आहे. त्यामध्ये आता मी अर्धा चम्मच तिखट घातलेला आहे, अर्धा चम्मच धणे जिरे पावडर घातली, पाव चम्मच हळद घातलेली आहे आणि साधारणतः 1 चम्मच मी इथे तीळ घातले आणि अर्धा चम्मच ओवा जो आहे तो हातावर थोडा कुस्करून घेतलेला आहे आणि तो घातला, त्यामुळे फ्लेवर छान येतो. 2 मोठे चम्मच मी तांदळाचं पीठ घातलं, 2 मोठे चम्मच गव्हाचं पीठ घातलेलं आहे आणि 2 मोठे चम्मच चण्याच्या डाळीचं पीठ घातलेलं आहे, बेसन घातलेलं आहे. तर सर्व पीठं घातल्यानंतर, मसाले घातल्यानंतर छान असं हे मिश्रण जे आहे ते भिजवून घ्यायचं आहे. तर ह्यामध्ये मी अजिबात पाणी घातलेलं नाही, एकसुद्धा थेंब पाणी मी ह्यामध्ये वापरलेलं नाही आहे, कारण काकडीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये पाणी असते. तर त्याच पाण्यामध्ये हे मिश्रण जे आहे ते भिजल्या जाते.
चवीनुसार मी आता ह्यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे आणि मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि खरंच ह्यामध्ये मी एक थेंबसुद्धा अजिबात पाणी वापरलेलं नाही आहे. तर छान घट्टसर मिश्रण तयार करून घेतलं आणि झाकण ठेवून मी 10 मिनटं हे मिश्रण जे आहे ते मुरण्यासाठी बाजूला ठेवून दिलेलं आहे. त्यानंतर आता मी हे काढून घेतलं आणि आता थालीपीठ तयार करणार आहे. तर इथे वांग्याची जी वरची मुखी असते तर ती कापून घेतली आहे आणि लोखंडी तव्यावर हे थालीपीठ मी तयार करून घेत आहे. हा माझा रोजचा पोळ्या तयार करण्याचा तवा आहे, तर त्याच तव्यावर मी हे थालीपीठ तयार करून घेत आहे. तर वांग्याच्या मुखीने तेल मी छान पसरवून घेतलं आहे तव्यावर आणि हातानेच अगदी पातळ असे हे थालीपीठ जे आहेत ते पसरवून घ्यायचे आहेत. तर जेवढं शक्य असेल तेवढे पातळ तयार करून घ्यायचे आहेत आणि बोटाच्या मदतीने छान असे हे थालीपीठ पसरवून घ्यायचे आहेत आणि खूप छान चव वाटते ह्या थालीपीठांची. आणि हे जेव्हा मी थालीपीठ तयार करत असते ना kakdiche thalipith, तर घरभर एवढा घमघमाट पसरलेला असतो. तर थालीपीठ पसरवून झाल्यानंतर त्यावर मी झाकण ठेवून 3 मिनटं मंद आचेवर हा जो थालीपीठ आहे एका बाजूने छान शेकून घेतलेला आहे. आता पुन्हा त्यावर 1 चम्मच मी तेल घालून घेतलं आणि पूर्ण पसरवून घ्यायचं आहे तेल आणि अगदी हळूवारपणे हे थालीपीठ काढून घ्यायचे आहेत हळूहळू, म्हणजे तुटणार नाहीत. तर छान असा हा थालीपीठ निघालेला आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा मी शेकून घेत आहे. तर खूप छान चवीचे हे थालीपीठ तयार होतात. तर बघू शकता मस्त असा थालीपीठ तयार झालेला आहे आणि दोन्ही बाजूंनी खूप छान शेकल्या गेलेला आहे. पुन्हा एक मी दुसरा करून दाखवते तुम्हाला. तर वांग्याच्या मुखीने मी तेल छान पसरवून घेतलेलं आहे आणि पुन्हा आता त्यावर थालीपीठाचं मिश्रण घालून असं बोटाच्या साहाय्याने अगदी पातळ पसरवून घ्यायचं आहे. जेवढं शक्य होईल तेवढं पातळ पसरवायचं आहे. आणि हे थालीपीठ कशासोबत खायचे तर नुसते खाल्ले तरीही खूप छान वाटतात खायला, नाहीतर मग तुम्ही कुठल्याही प्रकारच्या चटण्यांसोबत खाऊ शकता आणि त्यातल्या त्यात टोमॅटोची चटणी असेल तर खूपच भारी लागतात हे थालीपीठ. जर कुठली चटणी नसेल तर मग तुम्ही आंब्याचं लोणचं किंवा लिंबाचं लोणचंसुद्धा घेऊ शकता. दह्यासोबतसुद्धा हे थालीपीठ खायला खूप छान वाटतात.
तर एका बाजूने हा थालीपीठ जो आहे तो शेकून झाला आहे. पुन्हा त्यावर थोडं तेल घालून घेतलं आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा मी आता शेकून घेत आहे. 3 ते 4 मिनटं लागतात एक थालीपीठ तयार होण्यासाठी. तर छान असे हे थालीपीठ तयार झालेले आहेत. तर आता इथे मी एका प्लेटमध्ये हे थालीपीठ घेते. तर माझ्याकडे आंब्याची आमटी तयार केलेली होती, तर मी त्यासोबतच हे थालीपीठ जे आहे ते खाणार आहे आणि सोबत मी आंब्याचा रससुद्धा घेतलेला आहे आणि थोडं सॅलेड. तर खूप भन्नाट चवीचे हे kakdiche thalipith तयार झालेले होते. तर आजची ही काकडीच्या थालीपीठांची रेसिपी तुम्हाला कशी वाटलेली आहे मला कमेंटमध्ये सांगा आणि रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा छानशा खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.